हे काम बायकांचं. केदार, मी स्वयंपाक करते, तू जरा बाळाला पाहशील का? पल्लवीने किचनमधून केदारला आवाज दिला. मी जरा महत्त्वाच्या कामात आहे आणि तसंही मुलांना सांभाळणं बायकांचं काम असतं, केदार म्हणाला. अरे पण मी कामात आहे ना, हे एवढंच झालं की घेते, त्याला बघ ना थोडा वेळ, पल्लवी म्हणाली. काय गं, एक रविवारच असतो आराम करायला आणि त्यातही तुझं आपलं सुरूच असतं. जरा हे करा, जरा ते करा, केदारने त्रासिकपणे म्हटलं. अरे पण एरवी मी सगळं काही मॅनेज करते ना, सध्या बाळ लहान आहे म्हणून, पल्लवी म्हणाली. अगं दिवसभर घरीच तर असते ना तू, आणि घरी काय काम असतं? माझ्या आईला तर तीन तीन मुलं होती, पण तिने कधीच बाबांना कुठलंही काम सांगितलं नाही. तुम्हा बायकांना मात्र काही जमत नाही, केदार म्हणाला. हे ऐकून पल्लवीला वाईट वाटले. शेवटी तिने हातचे काम सोडून दिले आणि बाळाला घेतलं. एव्हाना हे रोजचंच झालं होतं. केदार प्रत्येक कामात पल्लवीला त्याच्या आईचे उदाहरण द्यायचा. तुला कोणतेच काम जमत नाही हे सांगताना तो त्याच्या आईने त्याला सांभाळताना किती कष्ट घेतले, ते तीन भावंडे असूनही तिने सर्व व्यवस्थित सांभाळले हे उदाहरण द्यायचा. केदार आणि पल्लवीचे तीन वर्षांपूर्वीच लग्न झाले होते. केदार आणि पल्लवी नोकरीनिमित्ताने शहरात राहायचे. केदारचे आईबाबा त्याच्या दोन भावांसोबत गावी राहायचे. लग्न झाल्यावर दोन वर्ष कशी निघून गेली हे त्यांना देखील कळलं नाही. एक वर्षापूर्वी दोघंही कबीरचे आईबाबा झाले. कबीर आल्यावर मात्र त्याला सांभाळताना एखाद्यावेळी तिचं एखाद्या कामाकडे दुर्लक्ष व्हायचं. तेव्हा ती केदारला हलकेफुलके काम सांगायची. पण केदार मात्र घरी आला की फोनमध्ये बिझी व्हायचा आणि काहीही काम सांगितले की कंटाळा करायचा आणि माझी आई कशी काम करायची आणि तुला काही काम येत नाही याचा पाढा पल्लवीपुढे वाचायचा. केदारचे कुटुंब गावात राहायचे. तिथे त्याला भला मोठा एकत्र परिवार होता. केदारचे आई-वडील, त्याचे दोन काका-काकू आणि त्यांची मुलं असा बराच मोठा गोतावळा होता. केदार सांगायचा की त्यावेळी गावात फारशा सोयी उपलब्ध नव्हत्या. लाईटसुद्धा फार कमी राहायची. त्यामुळे मिक्सर, वॉशिंग मशीन या वस्तू तर फार दूरच्या होत्या. त्यामुळे त्याच्या आईला आणि काकूंना दिवसभर कामे पुरायची. अगदी घर सारवण्यापासून ते बाहेरून पाणी आणेपर्यंत सर्वच कामे करावी लागायची. सुरुवातीला जेव्हा केदार त्याच्या आईबद्दल सांगायचा तेव्हा पल्लवीला त्यांचे खूप कौतुक वाटायचे. पण आता जेव्हा तो तिच्या सासूसोबत तिची तुलना करायचा तेव्हा मात्र तिला आवडायचं नाही. पण केदार मात्र वारंवार पल्लवीला त्याच्या आईचे उदाहरण द्यायचा आणि तुला काहीही काम येत नाही असे म्हणायचा. एकदा केदारच्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये दाखवायचे होते म्हणून केदारचे आई-बाबा केदारकडे आले होते. डॉक्टरांनी केदारच्या वडिलांना दर आठ दिवसांनी तपासणीला बोलावले होते. त्यामुळे त्यांनी दोन महिन्यासाठी केदारकडे राहायचे ठरवले होते. शिवाय त्यांना कबीरसोबत वेळ घालवायलाही मिळेल म्हणून ते खूप खुश होते.
पल्लवी याआधी इतके दिवस कधीच त्यांच्यासोबत राहिलेली नव्हती. कारण ते शहरात आले तरी दोन चार दिवसांसाठीच येत आणि ती गावी गेली तर केदारला जास्त सुट्ट्या मिळत नसल्याने जास्त दिवस राहणं होत नसे. त्यामुळे इतके दिवस एकत्र राहण्याची त्यांची पहिलीच वेळ होती. पल्लवीची सासू तिला घरातील कामात मदत करायची. पल्लवी मात्र त्यांच्याशी जरा जपूनच वागायची. तिच्या मनावर सतत दडपण येत होतं. आपले काही चुकणार तर नाही ना, या भीतीपोटी तिच्या हातून नकळत चुका व्हायच्या. केदारच्या आईला तिच्या मनात चाललेला गोंधळ लक्षात येत होता. पण त्या पल्लवीला काहीही बोलल्या नाहीत. एकदा पल्लवीने केदारला आवडते म्हणून त्याच्यासाठी खास कारल्याची भाजी बनवली होती. केदार पहिलाच घास घेत म्हणाला, काय बेचव भाजी बनवली आहेस गं. तुला येत नसेल तर माझ्या आईला विचारून तरी घ्यायचंस ना. माझी आई किती छान भाजी करते. तुला तर काहीच येत नाही. हे ऐकताच पल्लवीचा चेहरा पडला. तिच्या सासूला मात्र तिच्या वागण्याचं कोडं हळूहळू उलगडत होतं. त्या तेव्हा काहीच बोलल्या नाहीत. मात्र त्यांनी पुन्हा केदारला पल्लवी आणि त्यांची तुलना करताना पाहिलं. एकदा खेळताना कबीर फरशीवर पाय घसरून पडला. तेव्हा केदार पल्लवीला फार बोलला. एकच मूल असून सांभाळता येत नाही. माझ्या आईला तर तीन मुलं होती. तिने आम्हाला किती चांगले सांभाळले वगैरे वगैरे. हे सर्व केदारच्या आईने ऐकलं. रडणाऱ्या कबीरला शांत करायला म्हणून पल्लवी त्याला घेऊन रूममध्ये गेली. ती गेल्यावर केदारची आई केदारजवळ आली आणि त्याला म्हणाली, मी बऱ्याच दिवसांपासून पाहते आहे. हल्ली तू पल्लवीच्या प्रत्येक कामामध्ये चूक शोधून काढतोस. तिने बनवलेल्या भाजीला नावं काय ठेवतोस. तिच्यासमोर आईला हे जमतं आणि तुला हे जमत नाही असं म्हणतोस. तिला वाईट वाटत असेल रे. अशाने तिचा आत्मविश्वास कमी नाही का होणार? पण आई, मी काही चुकीचं बोलतोय का? तिचं कबीरकडे लक्षच नसतं म्हणून पडला ना तो. ते तरी बरं, एकच मुलगा आहे तिला. तुला जितकी कामं असायची तितकी तिला नसतात. तरीही असं दुर्लक्ष करते ती. केदार आईला म्हणाला. अरे पण ती घरातील कामे करत होती ना? कबीर जेव्हा पडला तेव्हा तूच त्याच्याजवळ होतास. त्यामुळे या गोष्टीला तुलासुद्धा जबाबदार धरू शकते ती. आई म्हणाली. अगं पण मुलांना सांभाळणं आईचंच काम असतं ना? केदार म्हणाला. हे कोणी ठरवलं की मुलांना सांभाळणं फक्त आईचंच काम असतं? तुझ्या फक्त हेच लक्षात आहे की तुझ्या आईने तीन मुलांचा सांभाळ केला. पण यामध्ये तुझ्या वडिलांनी मला किती साथ दिली हे तू साफ विसरून गेलास. मी जेव्हा कामात असायचे तेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला सांभाळायचे ना ते.
मला त्रास नको म्हणून बाहेरून आल्यावर स्वतःचं पाणी स्वतः घ्यायचे. तू मात्र ऑफिसमधून घरी आलास की मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसतोस. वरून तिलाच आवाज देत म्हणतो, पल्लवी पाणी आण, पल्लवी चार्जर दे. आणि राहिला काम करण्याचा प्रश्न, तर प्रत्येकाचं काम करण्याचा आणि स्वयंपाक करण्याच्या पद्धती सारख्या नसतात. आधी मात्र एकत्र कुटुंब असायचं. एका घरी बऱ्याच स्त्रिया असायच्या. त्यामुळे त्या कामांची वाटणी करून घ्यायच्या आणि घरातील मोठी मंडळी त्यावेळी लहान मुलांना सांभाळायचे. त्यामुळे कामाचा फारसा ताण यायचा नाही. पण आजकाल कुटुंब लहान झाल्याने मुलांचं आणि घराचं करताना तारांबळ उडते. मग अशा परिस्थितीत नवऱ्याला बायकोची थोडीतरी मदत करायला काय हरकत आहे? केदारची आई एका दमात तेवढं बोलून गेली. अगं पण आई, आज तिचं लक्ष नव्हतं म्हणून कबीर पडला ना, केदार स्वतःचीच बाजू सावरत म्हणाला. मुळीच नाही. अरे कबीर आता एका वर्षाचा झालाय. नवीन चालायला शिकलाय. त्यामुळे हे पडणं, धडपडणं आणि पुन्हा उठून चालायला लागणार हे होणारच. तुम्ही तिघं भाऊ काय कमी पडलात की काय? नुसते धडपडत राहायचे तुम्ही. अरे हे चालायचंच. यासाठी काय नेहमी तिलाच जबाबदार धरणार का तू? केदारची आई म्हणाली. बरोबर आहे आई तुझं. मी बोलताना हा विचारच केला नाही की तिला याचं वाईट वाटलं असेल. खरंच माझं चुकलं. बायकांची कामं म्हणून मी तिला कधीच कुठल्याही कामात मदत केली नाही. पण यापुढे हे होणार नाही, केदार म्हणाला. तू नक्कीच तिला समजून घ्यायला हवं. अरे केदार, आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्तीचे वेगळे महत्त्व असते. मग ती बायको असो वा आई. या दोघीही महत्त्वाच्या असतात. पण या दोघींमध्ये कधीच तुलना होऊ शकत नाही, केदारची आई म्हणाली. मला आता कळून चुकले आहे आई. मी नक्कीच तिला समजून घेईल, केदार म्हणाला. तिकडे नुकतीच केदारला झोपवून बेडरूमच्या बाहेर पडलेल्या पल्लवीच्या कानावर केदार आणि त्याच्या आईचे बोलणे पडले आणि तिच्या मनातलं न सांगता समजल्याबद्दल तिने मनोमन सासूबाईंचे आभार मानले. आणि त्या दिवसानंतर कधीही केदारने पल्लवी आणि त्याच्या आईची तुलना केली नाही. कबीरच्या बाबतीत सुद्धा तो पल्लवीला मदत करायला लागला. पल्लवीच्या मनात तिच्या सासूबाईंबद्दल असलेली भीती कमी झाली आणि त्यांची छान गट्टी जमली. पल्लवीने त्यांच्याकडून केदारच्या आवडीचे बरेच पदार्थ शिकून घेतले. केदारच्या आईने त्याची चूक वेळेवर त्याच्या लक्षातच आणून दिली नाही तर ही कामं बायकांची आणि ही कामं पुरुषांची हे भानगडीत पडून तो त्याच्या आयुष्यातील छोट्या मोठ्या गोष्टीतून मिळणाऱ्या आनंदाला मुकला असता हेही लक्षात आणून दिलं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.